नमस्कार, अनिशाज रेसिपी मराठीमध्ये आपलं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अतिशय स्वादिष्ट आणि प्रसादासाठी योग्य अशी Kesar Mawa Modak Recipe. माव्याची गोडी आणि केसराचा सुगंध यामुळे हे मोदक बाप्पाला अर्पण करण्यासाठी खास आहेत. खूप सुंदर होतात आणि अगदी घरच्या घरी दोन ते तीन साहित्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवणार आहे. कमी वेळेमध्ये झटपट मोदक तयार होतात आणि खूप सुंदर लागतात. अगदी मार्केटमध्ये मोदक मिळतात तसेच मोदक आपण घरी करणार आहोत. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पॅन गरम करून घेतलेला आहे. त्यामध्ये एक चमचा तूप टाकायचा आहे आणि तुम्ही इथे कुठल्याही वाटीने मेजरमेंट घेऊ शकता. मी इथे मेजरिंग कपने घेतलेला आहे मेजरमेंट. इथे वन फोर्थ कप आहे ते मिल्क टाकायचं आहे. हे मी गाईचं दूध घेतलेलं आहे, तुम्ही म्हशीचं दूध घेतलं तरी पण चालेल. त्यानंतर वन थर्ड कप केसर दूध घेतलेलं आहे, म्हणजे यामध्ये मी केसरचे धागे टाकले होते. त्यानंतर सेम वन थर्ड कप यामध्ये साखर टाकलेली आहे मी. हे सगळी साखर आहे ती दुधामध्ये मेल्ट करून घ्यायची आहे. साखर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये एक कप मिल्क पावडर टाकलेला आहे. मिल्क पावडरच्या गाठी यामध्ये झाल्या नाही पाहिजे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा एकदम लो क्वालिटी मिल्क पावडर घ्यायचं नाही आहे, चांगलं ब्रँडेड मिल्क पावडर घ्यायचं आहे, त्याने ते छान असं होतं आपले मोदक. मिल्क पावडर व्यवस्थित असं मिक्स करून झालं की त्यामध्ये आपण इथे सेम एक कप जो नारळाचा खीस आहे तो टाकणार आहे. मी इथे सुकं नारळ घेतलेला आहे, तुम्ही त्याऐवजी डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी पण चालेल, पण त्याने तेवढी टेस्ट येत नाही जेवढी आत्ता आपण लगेचच नारळ आहे ते मिक्सरमध्ये काढून घेतलेलं आहे, त्याने छान टेस्ट येते. त्यामुळे तुम्ही खोबरं घ्या, म्हणजे सुकं नारळ, ओलं नारळ घेतलं तरी पण चालेल. इथे आपण खोबरं घेतलेलं आहे, एक कप खोबरं आहे ते त्यामध्ये टाकायचं आणि मिश्रण आहे ते लो गॅसवरती ठेवायचं. थोडंसं थिक झालेलं आहे, आता तुम्ही बघू शकता एका साईडला त्याचा गोळा आहे तो तयार होत आहे, याचा अर्थ परफेक्ट असा डो झालेला आहे. गॅस बंद करायचा आणि यामध्ये आपण आता यामध्ये आपण जायफळ खिसून टाकलेलं आहे थोडंसं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पूर्णपणे थंड झालेलं आहे. आता आपण याचे मोदक करून घेऊयात. त्यासाठी मी इथे छोटा मोदक मोल्ड घेतलेला आहे. त्यामध्ये मिश्रण आहे ते व्यवस्थित असं दोन्ही साईडला लावून घ्यायचं, जेवढं बसेल तेवढं, आणि एक्स्ट्राचं आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त असा मोदक आपला तयार झालेला आहे. आणि जे साईडचं एक्स्ट्राचं आहे ते कडा आहेत त्या काढून घ्यायच्या आणि छान असं त्याला शेप आलेला आहे. अशाच प्रकारे मी तुम्हाला दुसरा मोदकसुद्धा करून दाखवते. तेव्हा मोदक मोल्ड बंद करून घ्यायचा आणि त्यामध्ये मिश्रण आहे ते प्रेस करून व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे. एक्स्ट्राचं मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं प्रेस केल्यानंतर आपण दुसरा मोदकसुद्धा करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त आता मोदक आहेत. अशाच प्रकारे सगळे मोदक मी करून घेणार आहे. मस्त होतात. तुम्ही बघू शकता सगळे मोदक तयार आहेत. सगळे मोदक अशाच प्रकारे मी करून घेतलेले आहेत आणि तुम्हाला एक मोदक मी तोडून दाखवते. खूप सॉफ्ट होतात आणि मस्त होतात. हे बघा, मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत. अगदी इझिली तुम्ही दहा मिनिटांमध्ये हे मोदक करू शकता. खूप सोपी रेसिपी आहे. आपले मोदक सुंदर आणि चविष्ट Kesar Mawa Modak तयार आहेत. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Ganpati Bappa Morya.